नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे व आपला अतिरिक्त जो खर्च आहे तो कमी झाला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंटास या कंपनीच्या लिक्विड Calshakti DS या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. या Calshakti DS लिक्विडचा वापर आपण कुठे करायचा, याचा डोस किती द्यायचा व या औषधामुळे आपल्याला काय फायदा होतो, ही सर्व माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Calshakti DS हे एक लिक्विड कॅल्शियम आहे. मित्रांनो, लिक्विड कॅल्शियम म्हटलं की आपण फक्त दूध वाढीसाठी हे औषध वापरू शकतो असे प्रत्येक पशुपालकाला वाटत असेल, परंतु Calshakti DS या औषधाचा वापर आपण दूध वाढीसाठी याचा आपल्याला चांगला फायदा होतोच, सोबतच याचे आणखीही खूप फायदे आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Calshakti DS मध्ये calcium, phosphorus, vitamin D3, vitamin B12 सोबतच यामध्ये 3 आयुर्वेदिक घटकही दिलेले आहेत. यामध्ये शतावरी, जिवंती आणि पायपरलॉंगम आहे. ही सर्व घटक यामध्ये डबल स्ट्रेंथमध्ये दिलेले आहेत. यामुळे आपल्याला या औषधाचा खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Calshakti DS मध्ये जे कॅल्शियम आहे याचा फायदा आपल्या पशूंमध्ये दूध वाढीसाठी तर होतोच, सोबतच पशूंच्या हाडांच्या निर्मितीसाठी, त्यासोबतच रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आपल्याला याचा चांगला फायदा होतो. तसेच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये पशूंच्या दाताच्या वाढीसाठीही, दातांच्या चांगल्या फायद्यासाठी आपल्याला कॅल्शियम महत्त्वाचे असते. त्यासोबतच कॅल्शियमचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये रक्ताच्या pHचे नियमन करण्यासाठी आपल्याला कॅल्शियमची गरज असते. त्यासोबतच कॅल्शियमचा आणखी एक चांगला फायदा म्हणजे आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी आपल्याला याचा चांगला फायदा होतो. तसेच आपल्या पशूंमध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत यामध्ये हायपोकॅल्शिमिया या आजारापासून वाचवण्याचे कामही लिक्विड Calshakti DS खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला करताना पाहायला मिळते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Calshakti DS मधील जे कॅल्शियम आहे याचे आणखी फायदे म्हणजे आपले पशु व्यायल्यानंतर त्यांची भूक वाढवते, व्यायल्यानंतर त्यांची शरीराची स्थिती सुधारण्यासाठी आपल्याला मदत करते, तर तसेच प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी आपल्याला याचा चांगला फायदा होतो. सोबतच पशूंमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, त्यासोबतच आपल्या व्यायलेल्या पशूंमध्ये स्तनदाह आणि गर्भाशयाची जी जळजळ आहे ती कमी करण्यासाठी आपल्याला याचा चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Calshakti DS मध्ये जो दुसरा घटक दिलेला आहे तो म्हणजे फॉस्फरस.
याचा उपयोग आपल्या पशूंची हाडे आणि त्यांची दाताची रचना सुधारण्यासाठी करण्यासाठी आपल्याला याचा चांगला फायदा होतो. तसेच पशूंमध्ये ऊर्जा ठेवण्यासाठी आपल्याला याचा फायदा होतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले पशु ज्यावेळेस दूध देत असतात त्यामध्ये दूध उत्पादन वाढण्यासाठी आपल्याला याचा चांगला फायदा होतो. सोबतच प्रजननासाठी फॉस्फरस हे खूप महत्त्वाचे आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर फॉस्फरसची कमतरता झाली असेल तर त्याचे गंभीर परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये मग पशूंच्या शरीरामध्ये फॉस्फरसची कमतरता झाल्यावर पशु खाद्याचे सेवन कमी करते, त्यामुळे पशूंच्या वाढीवर आणि उत्पादनावर त्याचा नकारात्मक परिणाम होतो. सोबतच पशूंमध्ये प्रजनन क्षमता कमी होते, तसेच आपले पशु वेळेवरती माज करत नाही आणि गर्भधारणेसाठी ते विलंब करतात. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दूध देणाऱ्या पशूंमध्ये जर फॉस्फरसची कमतरता झाली तर पशु दूध कमी देतात. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Calshakti DS मधील पुढचा घटक म्हणजे व्हिटॅमिन D3. Vitamin D3 हे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरसचे चयापचय करण्यासाठी महत्त्वाचे ठरते. तसेच पशूंच्या हाडांचे आरोग्य सुधारण्यासाठी महत्त्वाचे कार्य करते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी व्हिटॅमिन D3चा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना मिल्क फिवर या आजाराला प्रतिबंध करण्यासाठी व्हिटॅमिन D3 आपल्याला मदत करते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Calshakti DS मधील पुढचा घटक म्हणजे व्हिटॅमिन B12. याचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ऊर्जा टिकवण्यासाठी व ऊर्जा वाढवण्यासाठी करू शकतो. तसेच पशूंच्या शरीरामध्ये प्रथिनांचे चयापचयासाठी आपल्याला व्हिटॅमिन B12 खूप महत्त्वाचे ठरते. त्यासोबतच व्हिटॅमिन B12 आपल्या पशूंमध्ये लाल रक्तपेशीच्या निर्मितीसाठी आपल्याला मदत करते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये व्हिटॅमिन B12मुळे वीकनेससुद्धा येत नाही. आणि महत्त्वाचे म्हणजे व्हिटॅमिन B12 आपल्या पशूंना भूक वाढीसाठी मदत करते. पशुपालक मित्रांनो, Calshakti DS मधील जे आयुर्वेदिक घटक आहेत त्यातील पहिला घटक म्हणजे शतावरी. याचा उपयोग आपण आपल्या वेलेल्या पशूंमध्ये दूध उत्पादन वाढवण्यासाठी खूप चांगला फायदा देतो. त्यासोबतच दुधाची गुणवत्ता सुधारण्यासाठी आपल्याला शतावरी मदत करते. तसेच शतावरी आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये सबक्लिनिकल मास्टायटिसचे प्रमाण कमी करण्यासाठी आपल्याला मदत करते. तसेच Calshakti DS मधील मित्रांनो दुसरा घटक म्हणजे जिवंती. याचा उपयोग आपण आपल्या पशूंमध्ये दूध उत्पादन वाढवण्यासाठी आणि दुधाची गुणवत्ता सुधारण्यासाठी करू शकतो. जिवंतीमुळे आपल्या दुधाची फॅट वाढण्यासही आपल्याला चांगला फायदा होतो. आणि मित्रांनो, शेवटचा घटक यामध्ये जो आहे तो आहे पायपर लॉंगम. याचा उपयोग आपल्या पशूंमध्ये पचनासाठी मदत करण्यासाठी होतो. तसेच पशूंमध्ये ठसकणे किंवा सर्दी किंवा सांध्यातील सूज या आजारांमध्ये आपल्याला याचा चांगला फायदा होतो. सोबतच याचा फायदा आपल्याला पशूंमध्ये भूक वाढवण्यासाठी चांगला होतो.
मित्रांनो, लिक्विड Calshakti DS या औषधाच्या डोसबद्दल जर सांगायचे झाले तर आपण आपल्या गाई म्हैसमध्ये 50 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध आपण देऊ शकतो. तसेच आपण जर आपल्या कालवडींमध्ये याचा वापर करणार असाल तर आपण 20 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. आणि आपण जर आपल्या शेळी किंवा मेंढींमध्ये याचा वापर करणार असाल तर आपण 5 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. आणि महत्त्वाचे म्हणजे आपण जर आपल्या जास्त दूध देणाऱ्या जनावरांमध्ये त्यामध्ये मग 25-30 लिटरच्या पुढचे जे आपले पशु आहेत त्यांच्यामध्ये आपण जर याचा वापर करणार असाल तर आपण 100 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध यामध्ये देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.